जळगाव मोफत अन्नदान सेवा संस्था यांच्या वतीनं गेल्या 12 वर्षापासून आषाढी वारीच्या दरम्यान दर्शन रांगेत उभे असणाऱ्या वारकऱ्यांना अन्नदान केलं जात आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून विठुरायाच्या दर्शनाची आज मनात घेऊन लाखो वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला येतात आणि दर्शनाच्या प्रतीक्षेत दर्शन रांगेत उभे राहतात. यावेळी दर्शनाला कधी 15 तास तर कधी 20 तास लागतात. त्यामुळे दर्शन रांगेत उभे असणाऱ्या वारकऱ्यांना जळगाव मोफत अन्नदान सेवा संस्था हे अन्नदान करत आहे. जळगाव येथून या संस्थेचे कार्यकर्ते पायी चालत एकादशीच्या आधीच पंढरपूरला पोहोचतात. अन्नदान करण्यासाठी लागणारा शिधा लोकवर्गणीतून गोळा करून ते येताना सोबत आणतात. दररोज सुमारे 40 ते 45 वारकरी याप्रमाणे वारी कालावधीमध्ये 2.5 ते 3 लाख वारकरी अन्नदानाचा लाभ घेतात. हे अन्नदानाचं पवित्र कार्य करण्यासाठी विठ्ठल रुक्मणी मंदिर समिती, पंढरपूर नगर परिषद तसेच स्थानिक हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते त्यांना मदत करतात. ही अन्नदान सेवा अखंड चालू राहावी अशी प्रार्थना या संस्थेच्या वतीनं करण्यात आली आहे.
रामकृष्ण हरी. आम्ही जळगाव मोफत अन्नदान सेवा समितीकडनं गेल्या 12 वर्षापासून पंढरपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त मोफत अन्नदानाचा संकल्प करीत आहोत. आमचे ललितदादा काळे यांच्या माध्यमातून हा आम्ही उपक्रम राबवत आहोत. आम्ही जळगाव येथून लोकवर्गणी जमा करतो. तेल, मीठ, हळद, साबुदाणा हे नाना प्रकार आम्ही सामान्यातल्या गरीब शेतकरी यांच्यामार्फत सर्व आम्ही हा निधी जमा करून आणतो जळगावमधून. गेले आम्ही 10 दिवस इथं आम्ही हा उपक्रम राबवतो. तरी आम्ही दर्शनबारीतील लोकांसाठी, खास दर्शनबारीतील लोकांना 12-12, 13-13 तास लागतात, त्यांच्या सेवेसाठी आम्ही हा उपक्रम राबवतो. गेले आम्ही हा 45 क्विंटल तांदूळ आहे, असे नाना प्रकारचे आमच्याजवळ वस्तू आलेले आहेत. तरी आम्हाला पण जळगावच्या वतीने खूप मदत मिळते आणि इथं स्थानिक पंढरपूर नगर परिषद, विठ्ठल मंदिर समिती हे पण आम्हाला सहकार्य करतात आणि सर्वच नागरिक पण आम्हाला मदतीला धावून येतात. वारीतले नागरिकसुद्धा आम्हाला मदत करायला धावतात. असा आमचा उपक्रम आहे. गेल्या 12 वर्षापासून आमची ही टीम सर्व जळगावमधून राबत आहेत. आम्ही कमीत कमी 200 भाविक इथं आम्ही सेवेसाठी मोफत येतो.
2 लाख, 2 लाख.
आम्ही या दर्शनबारीमध्ये दररोज लोकांना 40 ते 45 हजार लोकांना अन्नदान करतो. असं एकूण आम्ही 10 दिवसात 2.5 ते 3 लाख भाविकांपर्यंत अन्नदान मोफत पुरवतो. अशी आमची सेवा अखंड चालू राहते आणि यापुढेही हीच कार्य सुरू राहोत अशी आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, रामकृष्ण हरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.